नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. झाला का नाश्ता, चहा? सर्वांचा नाश्ता पाणी झाला का? चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचं नाव चांग भलं. सर्वांनी मामांचं दर्शन घ्यावे लाईव्हच्या माध्यमातून. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, माझा नमस्कार. माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं हीच कमेंट करा. ठीक आहे, तर उपास कोणी कोणी धरलेला आत्ता या रविवारी ते मला कमेंट करून सांगा मित्रांनो. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः.
ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. श्री सद्गुरू संत बाळूमामाय नमः. असा जप तुम्ही दिवसातून 108 वेळा करत जावा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला फरक जाणवेल, हळूहळू जाणवेल. लगेच तुमच्या जीवनामध्ये फरक येणार नाही. माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, लगेच काही होत नसतील कुठल्या गोष्टी, त्यामुळे शांतता, धीर धरणे महत्त्वाचं असते. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हेच कमेंट करा. सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा. ठीक आहे मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन घेण्यासाठी आदमापूर या गावी कोण कोण जात आहात ते सर्वांनी मला कमेंट करून सांगा. आणि आदमापूरला जर गेलं तर मन स्वच्छ ठेवून जायचं, चांगल्या मनानं जायचं, चांगली भक्ती मनात ठेवून जायचं मित्रांनो. ठीक आहे. आणि उपवास रविवारचा धरत जावा. प्रत्येक रविवारी तुम्ही उपवास धरा, जेणेकरून मामान तुम्हाला दर्शन मिळेल. मामाची भक्ती तुमच्या मनामध्ये निर्माण होईल मित्रांनो. तुम्ही फक्त दिवसातून 108 वेळा मामांचा जप करत जावा, नामस्मरण करत जावा. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जेवण झालं का सर्वांचं? नाश्ता झाला का? चहा झाला का? कमेंट करून सांगा मित्रांनो. आदमापूरला कोण कोण येत आहे दर्शनला मामांच्या दरबारामध्ये? मेतक्याच्या खांबाचं दर्शन कोणी घेतले का? फक्त एकदा मिठी मारा मित्रांनो त्या मेतक्यातल्या खांबाला. तुमच्या जे काही प्रॉब्लेम्स, तुमच्या समस्या जे काही असतील ते सर्व निघून जातील. तर सर्वांनी फक्त एकदा मिठी मारा त्या खांबाची. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सर्वांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा चॅनलला. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळू मामा र देवा, बाळू मामा र, देव माझा बाळू मामा, देव माझा रे. चांग भलं र देवा, चांग भलं र, बाळू मामाच्या नावानं चांग भलं र. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा. मामांचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही आदमापूर या दरबारामध्ये येत जावा. लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मी मामांचं दर्शन देण्याचं काम करत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामांचा फोटो दिसतो आहे, तर सर्वांनी चॅनलला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा, मामांच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा मित्रांनो. ठीक आहे, तर जेणेकरून मित्रांनो माझे सर्व मी लाँग व्हिडिओ सोडलेले आहेत मामांच्या चॅनलवरती, मामांचे पारायण सोडलेले आहेत. टोटल 25 अध्याय आहेत, ते सर्वजण तिथे पाहावेत, ऐकावेत. मामांचे कीर्तने सोडलेले आहेत, मामांचे भाकणुके, जे मामाचे चमत्कार आहेत, मामांचे सर्व माहिती मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सोडलेली आहेत, ते सर्वांनी जाऊन पाहावे.
त्याच्यातून तुम्हाला मामांची सर्व माहिती, मामांच्या सर्व भाकणुकी, मामांच्या सर्व कथा तुम्हाला माहिती होतील मित्रांनो. ठीक आहे, तर जाऊन सर्वांनी पाहावेत. चांगभलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. हा मेसेज करा मित्रांनो तुम्ही कमेंटच्या माध्यमातून, आणि कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकताय, तुमच्या समस्या विचारू शकताय मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईव्हला येण्याचं कारण मित्रांनो असंच आहे की सर्वांबद्दल मामांची माहिती सर्वांपर्यंत जाऊ दे, पोचू दे. आणि यूट्यूबच्या माध्यमातून मी मामांचं सर्व कथा, मामांच्या सर्व भाकणुकी, मामांचे पारायणे, मामाची कीर्तने मी माझ्या यूट्यूबला सोडलेले आहेत. मित्रांनो, जेवढे सगळे मामांचे यूट्यूबर आहेत, मामांचे चॅनल आहेत, त्या सर्वांना तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, सर्वांना सपोर्ट करा, कारण मामांचा प्रचार आणि प्रसार चांगल्या पद्धतीने यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून झाला पाहिजे. ठीक आहे, त्या सर्वांना माझा नमस्कार. चांगभलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, बाळूमामा एक मोठे संत होऊन गेलेत, हे सर्वांच्या लक्षात आहेतच. तुम्ही स्टार प्रवाहावरती जो बाळूमामांचा प्रोग्राम लागायचा, कार्यक्रम लागायचा, ते तुम्ही रिव्ह्यूसुद्धा बघू शकताय, परत परतसुद्धा बघू शकता यूट्यूबच्या माध्यमातून. ठीक आहे, तर तो प्रोग्राम बघा. मामांचे चमत्कार तुम्हाला लहानपणापासूनचे थोर मोठ्यापर्यंत तुम्हाला मामांचे चमत्कार समजते, लक्षात ठेवा. मामांच्या भंडाऱ्यामध्ये मित्रांनो एवढी ताकद आहे, मामांच्या भक्तीमध्ये एवढी ताकद आहे की अंदाज लावू शकत नाहीत मित्रांनो. कारण बाळूमामा हे शंकर महादेवाचे शेवटचे अवतार आहेत. त्यामुळे सर्वांनी मनापासून भक्ती करत जावा. मामांची रोज उठल्या उठल्या आंघोळ केल्यानंतर मामांच्या फोटोला धुवून हार घालावा. हार घातल्यानंतर मित्रांनो मांडी घालून एका साईडला बसावे, मामांचा फोटो पुढे ठेवावा, नंतर जप करावा मामांचा. 108 वेळा बोलत जावा रोज. असं तुम्ही 108 वेळा जप कसा करायचा मित्रांनो? ओम बाळू मामाय नमः, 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 ओम बाळू मामाय. असा तुम्ही 108 वेळा मित्रांनो जप करत जावा. तुम्ही फक्त 3 आठवडे ते 1 महिना असा जप तुम्ही केल्याने तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला हळूहळू फरक येईल, तुमच्यात काहीतरी बदल घडेल असे तुम्हाला हळूच जाणवेल. लगे लगे जाणवणार नाही तुम्हाला, पण तुम्हाला हळूच तुमच्या जीवनात काहीतरी घडायला आली ते जाणवेल, पण तुम्हाला वाटणार नाही, पण जाणवणार थोडं थोडं. हा या बाळूमामाच्या जपामध्ये ताकद आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा. माझे जे बाळूमामाचे भक्त आहेत, माझे मित्रमंडळी आहेत, त्यांचं मी आभार मानतो की माझ्या चॅनलला सर्वजण सपोर्ट करत आहेत. तुम्ही जर नवीन असशील तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन मित्रांनो माझ्या चॅनलला मोठे मोठे चॅनल लाँग व्हिडिओ सोडलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्व माहिती पोचेल. ठीक आहे, तर सर्वांनी जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून चॅनलला बेल आयकचं बटन दाबा. जेणेकरून बेल आयकचं बटन का दाबतात मित्रांनो, जेणेकरून मी जो नवीन व्हिडिओ सोडेल सगळ्यात आधी तुमच्या यूट्यूब चॅनलला पोचेल. त्यामुळं सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा. चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, सतत नाव घेत जावा मामाचं, तुमच्या तोंडात तुमच्या मुखात मामांचं नाव घेत जावा, तुमचे जीवन सफल होईल. तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीचे तुम्हाला मार्ग चांगला दावेल आपले बाळूमामा, कारण मामांच्या भक्तीत मामांच्या भंडाऱ्यामध्ये चांगली ताकद आहे. एवढं सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि पारायण जाऊन सर्वांनी वाचा मामांचे चमत्कार. मित्रांनो, मामा हे शंकराचे अवतार आहेत, शेवटचे आपले महादेवाचे शेवटचे अवतार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे भक्ती तुम्ही मनापासून करत जावा. आदमापूर या दरबारमध्ये तुम्ही जात असताना भक्ती मनात ठेवून जावा, चांगली मन साफ ठेवून जात जावा आदमापूर या गावी. जर आदमापूर या गावी जाताना तुम्हाला आजूबाजूला जर गावे भेटतातच ना, तर तिकडे तिकडे माळरानात तुम्ही मुक्काम राहावा. आजूबाजूला कोणाचे पाहुणे वगैरे असते तर तिकडे जावा, तिथे जाऊन राहावा. कारण मामांचा स्पर्श त्या भूमीला झालेला आहे, मामांचा स्पर्श त्या रानाला झालेला आहे, शेतात झालेला आहे. त्यामुळे सर्वांनी तिथे जाऊन पहा, मामांच्या भंडाऱ्याची ताकद तुम्हाला तिथे त्या इलाक्यात, तिथे आसपासच्या गावामध्ये तुम्ही गेला तरच तुम्हाला समजणार आहे. आणि मित्रांनो, आजूबाजूला निसर्ग सौंदर्य तर इतकं चांगलं आहे, तिथून येऊ वाटत नाही परत. चांग भलं चांग भलं चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं र देवा चांग भलं र, बाळूमामाच्या नावानं चांग भलं र, चांग भलं र देवा चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र, श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं र. मित्रांनो, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. तर सर्वांनी मामाचं लाईव्हच्या माध्यमातून दर्शन घ्या. तुमच्या मोबाईलच्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या स्क्रीनवरती मामांचा फोटो दिसत आहे. तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकता. चांगभलं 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 चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. ओम बाळू मामाय नमः. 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 ओम बाळू मामाय नमः.